मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, आज मी चिंबोऱ्या खेकडीचं तुम्हाला गावरान पद्धतीने कालवण करून दाखवणार आहे तवलीमध्ये त्याशिवाय. तर चला मित्रांनो, आज आपण या तवलीमध्ये गावरान पद्धतीने कसा कालवण करतोय नक्की माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आता आपण हे बघा या ठिकाणी आपण हे खेकडे उमदाला उमदून ठेवलेत, तर फक्त आता आपण या ताटामध्ये ते काढून घेणार आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण उमदलेले हे जे पेंद आहेत हे आता आपण शिंगडं आणि पेंद हे काढून घेतलेले आहेत. मित्रांनो हे बघा, आता आपण कालवण बनवायला सुरुवात करणार आहेत. तर आता आपल्याला या आपले जे पेंद आहेत आणि शिंगडं याला आपण मसाला लावून घेणार आहेत. तर हे बघा, हा मिक्स मसाले, तर हा एक चमचा आपण हा मिक्स मसाला घेतलाय आणि हळद पावडर अर्धा चमचा. हे बघा, हे अर्धा पावडर हळद पावडर आहे ना, अर्धा चमचा याच्यात टाकायची आणि ही तिखट आहे मिरची ही अर्धा चमचा टाकायची. हे आपण टाकली याच्यामध्ये अर्धा चमचा. आणि एव्हरेस्ट मसाले, हा एव्हरेस्ट मसाला पण आपण एक चमचा टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे एक चमचा एवढं टाकले आपण. आणि आपण बघा भाजून कांदा घेतलेले आणि खोबरा हा आपण घरगुती पाट्यावरती हा मसाला तयार करून घेतलेले. हे बघा, आता आपण आपल्या तवलीमध्ये कांदा टाकून घेऊया आता आणि मग आपला गॅस पेटवणार आहेत आपण. ते बघा मित्रांनो, आपला कांदा आता आपण करपून घेणार आहेत. आणि हे बघा, आपल्या तवलीमध्ये आज आपण या चिंबोऱ्या खेकडींचा कालवण करणार आहेत. तर तवलीमधला कालवण मित्रांनो एक नंबर अशी या तवलीमधल्या कालवणाला चव असते. तर आता हा कांदा आपण गरम करायला ठेवलाय तोपर्यंत ना, हे बघा मित्रांनो, आपण कांदा लसूण मसाला टाकणार आहे थोडासा आणि आपल्याला मीठ पण चवीनुसारच टाकायचे, जेणेकरून खरट नाही झाला पाहिजे असा. हे बघा, कांदा लसूण मसाले ना आपण जे घरगुती हे केलंय त्याच्यामध्ये टाकणार आहेत आपण मसाल्यामध्ये. हे बघा, ह्या घरगुती जो मसाला केला याच्यामध्ये आपण हा थोडासा मसाला टाकणार आहे याच्यामध्ये.
हे बघा, आता जर थोडं कांदा आपला जर करपलाय आणि आता आपण हे बघा त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे, तर म्हणजे मग मस्तपैकी करपून निघेल. हे बघा, तेल ओतणार आहे आपण, ते तेल ओतला, आता चांगला हलवून घ्यायचा. एकदम असं मस्त हलवून घ्यायचं. हे बघा मित्रांनो, आता आपला हा जो घरगुती मसाला आहे, हा जो आपण तयार केलेला आहे, तर हा आधी आपल्याला आपल्या याच्यामध्ये टाकून घ्यायचे बघा. तर चला मित्रांनो, हे बघा आपला हा मसाला पूर्ण शिजून निघालेला आहे. हे बघा, पूर्ण याचं मस्तपैकी शिजून निघाले. तर आता आपले हे जे पेंदे आहेत, हे आता आपण आपल्या तवलीमध्ये सोडणार आहेत.
तर चला मित्रांनो, हे बघा, आता आपला तवलीमधला कालवण आता आपण कशा पद्धतीनं बनतोय बघा. हे बघा, हे आपले पूर्ण पेंदे आपले हलवून घ्यायचे. आपली तवलीच भरली पेंद्यानी. हे बघा मित्रांनो, आता आपला कालवण शिजायसाठी नाही बघा, आपण तांब्याभर पाणी ओतणार आहे. बघा, हे बघा, हे तांब्याभर पाणी ओतल्यानंतर पूर्ण हे शिजून निघतील, कारण पूर्ण हे असे गाडले पाहिजेत पाण्यामध्ये, म्हणजे मग ते शिजून निघतील. आता ही आपण याच्यावरती ताट ठेवूया, म्हणजे उकळी येईल त्याला. हे बघा मित्रांनो, आता आपल्या कालवणला उकळी आले, आपण ताट काढून ठेवतो आता. आणि ह्या बघा, याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर टाकायची. तर आपण वरून ही कोथिंबीर टाकू, म्हणजे ही उकळीमध्ये पूर्ण हे होऊन निघेल ती.
हे बघा, आपला कालवण पूर्णपणे आता शिजलेले, हे बघा, बऱ्यापैकी आटलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करणार आहेत आणि कालवण आपलं उतरून घेणार आहेत खाली. एक नंबर मित्रांनो, आपला या गावरान पद्धतीनं बनवलेला कालवण एक नंबर झालाय. बघा मित्रांनो, कधी पण तुम्ही तवलीमध्ये कालवण करून पहा, एक नंबर अशी चव येते या तवलीच्या कालवणामध्ये. तर आज आपण या चिंबोऱ्या खेकड्यांचा कालवण तवलीमध्ये केलाय. तर आता आपण आहे ना, आपल्या एका ताटामध्ये ते शिंगडं आणि पेंद काढून घेऊ खाली. बघा, पेंद आपण आणि शिंगडं काढून घेणार आहेत आणि आपला जो रस्सा आहे हा पूर्ण आपण तवलीमध्येच ठेवणार आहेत. तर हे बघा, आपण पहिले हे काढून घेऊ सगळं.